द्रुत में ये भरे हमने भरवा डरे को खाली किया सारे में डरना और साहब सांगितले होते हां हो सर चालू कर एक तो खाली गया ये फोन खाली गया ये फोन खाली गया ठीक है चले चला चला दो इधर ये फोन देख लो कर सर मला काही कल्पना नव्हती काल दुपारी मला फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषा सांगितलं मला आता तुमच्याकडनं कळालंय काय असेल तिथे सर कारवाई करा ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या जे काही कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल गुन्हा दाखल कारण गुन्हा दाखल लागला मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहीत झालं आणि जो गुन्हा फिर्यादी जर चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपला गुन्हा दाखल करून एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिलं नाही चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ हो, होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं अजिबात नाही आम्हालाच माहित नाही कुणालाच माहित नाही त्यांनाच माहित काय घडलं ते ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला आयुष्य विषय पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला ने, काय ने, म्हणाल मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढंच मला सांगितलं दादांशी काय बोलणं झालं नाही ह्या विषय बंदूक झाले बंदूक कसं काय झाली काय हजर झाले की हजर झाले आम्ही हजर झाल कोणी सांगितलं मला जेव्हा कळलं मी स्पष्ट बाषत सांगितलं की तुम्ही जायचं चौकी चौक जे कोण आपल्या अधिकारी असत त्यांच्याकडे जाऊन हजर आमदार साहेबात काय नेमकी कधी घडली माझ्या नाही एक सांगतो मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं मला माझ्या पत्रकार सोनवणी म्हणून आमच्या पुढारीचे त्यांनी फोन केला बाबा असं असं घडलं तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट भाषेत सांगितले तू सांग माझं स्पष्ट सांगले चुकीचं काम कुणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो माझा भाऊ असू द्या माझा मित्र असू किंवा कुणी असू आण माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहितीये मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही मग तो कुणी असू द्या बंदुकीचा परवाना का त्याच्यात बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्यात बंदूक नव्हती ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बंदू कोणी बंदूक कुणाची मला <diferen> <स्थ> <स्थ> <smart> ते मला माहित नाही पण एक सांगतो ज्याची बंदूक आहे तो बंदुकाला मला सांगणार आहे मी ते नव्हतो चौकशी केली भावाची पार्श्वभूमी काय माझा ऐका माझा बारका भाऊ आहे तो ऍक्च्युली समाजकार्य करतो शेती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो तो त्याचे मित्रमंडळी कोण पुढे गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले तो गेला होता त्यांच्याबरोबर आता आम्हाला कळलेलं आहे आणि ती घटना घडली त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये आणि ज्यावेळेस तुझी कुठली फायर झाली असेल त्याचे काय असून ती पोंगळी वगैरे ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना कुठलं समजणार नाही सांगतात असं काही नाही मी हे बघा कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे मी इथं आलोय मला माझी तुमची भूमिका तुमच्या मांडायचं मी आलोय हा बघा कोण कुठं जातो कोण काय खावा कोण काय प्यावं हे आपण मला काय अधिकार बोलायचा तो माझा भाऊ आहे मांडे ऐका ना तो माझा भाऊ आहे त्यांनी जर चुकीचं काम केलं त्याच कारवाई करा आणि कायदा करीन ना आपण त्याच्यामध्ये नाही मी मांडेकर साहेब ही घटना घडली सोमवारी रात्री त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का मी सांगतो ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी रिअल सांगतो ती सगळी फिरत असतात ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासरसाइ लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती ते रिपेअरिंगचं आमचं चा काम चालू होतं मला त्या कामावर जायचं होतं मी तिकडे कामावर गेलो आम्ही सगळी मंदरी ते गणपती आत्ता ही पण तिथं होती माझ्याबरोबर आम्ही त्या ते रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच बाहेर दिली आणि नंतर दुपारी मला कळलं काही नाही सांगितलं तुम्हाला जे काय कळलं ते पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला सांगित हे, हे सांगितलं का की त्या रात्री हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय की जर तुमचा भाऊ होता एवढा आहे काय गुन्हा तिथं फायर झाली आणि तुमचा भाऊ तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून माझा धडकुणाचं दबाव मी आम्हीही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि आता अकरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणजे त्यांनी चूक नाही केली शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते आणि ऐका माझं स्पष्ट म्हणणे मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य दादांशी तुमचं बोलणं झाले का या नाही याविषयी नाही दादांचा वाढदिवस होता त्यावेळी दादा दिवसभर बिझी होते मी शुभेच्छा पण करत येणार होतो परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमात त्या ठिकाणी वार्ताहर शुभेच्छा देईल त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी माझी काली चर्चा झाली या घटनेमध्ये एक नर्तिका जखमी असल्याची माहिती मिळते तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला झाले हे सांगतो जर जखमी असेल तर कारवाई होईल ना तुमच्या तपासात पुढे येईल ना हा अधिकारी तपास करतील स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं का नाही तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री कुठं काही नाही नाही लागले गुन्हा दाखल व्हायला मला काय माहिती जर ऐका फिर ना फिर्यादी जर पुढे ऐन कुणी दाखल केलं तरच पुन्हा दाखल होणार आहे ना तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही आमदार साहेब झाले झाले तिथे गेले होते त्यांनी त्या नर्तिकांच्या नाव पण रेकॉर्ड केले की इथं काही घडलं नाही त्यांचा विषय तपास प्रश्न तुमच्याकडे त्यांचं तपास कार्य त्यांचं त्यांना माहिती मला याबद्दल काही माहिती नाही नाही रात्री रात्री मी या मी काय सांगितलं मी ओळखीच्या कामात का भाऊ गेला मी जरा शब्दांनी बोललो एकच आहे पोलिसांनी मला आल्या काय असेल तिथे सर कारवाई करा तो माझा भाऊ असेल आणि कोणी असेल मी शब्दानी त्यात बोलणार नाही ओके ठीक आणि ज्यावेळेस मॅनेजरला ताब्यात घेणार आलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही घाबरत होतो तक्रार देण्यासाठी म्हणून आम्ही पुढे आलो नाही त्यांच्यावर काही दबाव होता का त्यांना त्यांनीच सांगा दबाव होता काय माझा फोन झाला काय त्यांनी सांगावं पहिला अजून बघू काही अजून नाही मला ना तालुक्यात कुणालाच नाही ज्यावेळेस ऐकलंय ना आम्हाला सगळ्यांना शॉक बसला मी आताही कीर्तनात होतो मी अडीच तास कीर्तनात बसलेलोय आणि मी काहीच कीर्तनात बसलो सगळ्या जगाला माहितीये मी तिथं बसलो होतो ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय ते कसं काय बघू बोलावं कारण की ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे त्यांच्या मित्रांनी त्यांना तिथं नेलं बारीक नाही बघा मी माता या माताच आहे पण बारीक नाही कोण उचलून यायला शेवट मित्र असेल कोण कुठं जात त्यांची चूक आहे ना त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे काही असं काही नाही साहेब आता काय झालंय मी जर हे बोललो तर समाज मान्य करेन का अनमोल नाही ते बघा माझं मस्त म्हणणे जे आहे ते आहे तो त्यांच्याबरोबर गेला ही त्याची चूक घडलेला प्रकार चुकीचा घडला शंभर टक्के जे घडले ते चुकीचे आहे निंदनी कार, ते निंदनीय आहे मी त्याचं समर्थन करणार नाही जे काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील ते मला मान्य असे होते किती दिवसांपासून एकमेकांना जे मित्र गेले ऍक्च्युली त्यांचे नामचे मैत्री आणखी ते उपसरपंच होते मी तालुका अध्यक्ष होतो मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे आता राज या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असते केलं विरोधकांनी यावरती कशा पद्धतीने भूमिका मांडली आता विरोधक त्यांचे ऐका ना विरोधक त्यांची भूमिका मांडणार आहे ते त्यांचं काम करते ना आणि आमचं काम चालू आहे ना आम्हाला काय एवढंच काम नाही आम्हाला लोकांच्या समस्या आहेत तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे मला रोज मी सकाळी सात वाजता नाही लोक भेटायला येतात मी रात्री एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो तेव्हा मला अशा पालतू गोष्टी टिप्प्या टिप्पणी वेळ नसतो आणि नेते जी शिकवली विकास काम करायची विकास कामाला प्राधान्य द्यायचे आणि तेवढंच हायरिंग झाली त्याबद्दल काय माहिती आहे म्हणजे अशी वेळ काय आली तिथं फायरिंग नाही मला काही माहिती नाही मला हे तुमच्या मीडियाच्या माध्यमात जेव्हा फोन आला मान हानी झाली असं वाटतं ऐकायला साहेब दोन भाव चार भाव असत एक चोर असतो एक देव पण असतो त्यांनी त्याचं काय हे समजा ठीक आहे ना त्याची चूक झाली माझं मान मला मान्य आहे त्यांनी चुकीचं प्रायचित शासन त्याला देईल परंतु मी माझं काम करतोय त्याची चूक झाली मी माझं काम करतो मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात होतो मी माझं काम नाही सोडलं धन्यवाद